पत्नीची निर्घृण हत्या करणाऱ्याला जिल्हा व सत्र न्यायालयाने दिली जन्मठेप व 5,000 रुपयांची दंडाची शिक्षा. 4 वर्षाच्या मुलाची साक्ष ठरली महत्त्वाची. स्वयंपाक केला नाही म्हणून 22 वर्षीय पत्नीच्या लाकडी दांडक्यांनी बेदम मारहाण करून कुऱ्हाडीच्या साहाय्याने निर्घृण हत्या करणाऱ्याला धुळे जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेप व 5,000 दंडद्रव्याची शिक्षा सुनावली आहे. संजय मुकेश पावरा, राहणार कुकड्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम दैवत असे शिक्षा सुनावलेल्या आरोपीचे नाव आहे. सदर घटना 14 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 10 वाजच्या सुमारास उघडकीस आली होती. संजय पावरा हा मध्य प्रदेशातील कुकड्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी येथील रहिवासी असून पत्नी बालाबाई व दोन मुली व एक मुलासह शिरपूर तालुक्यातील दैवत शिवारात गरताड रस्त्यावर केशवराव माधवराव शिसुदे यांच्या शेतात मोलमजुरी करण्यासाठी राहत होते. दरम्यान त्यास दारूचे व्यसन असल्याने 13 ऑगस्ट 2022 रोजी रात्री पत्नी बालाबाई हिने स्वयंपाक केला नाही म्हणून दारूच्या नशेत लाकडी दांडक्यांनी व लोखंडी पारने मारहाण करीत कुऱ्हाडीने डोक्यात व मानेवर वार करून पत्नी बालाबाई हिचा खून करून खाटेवर झोपवून संशयित संजय पावरा हा फरार झाला असा आरोप करीत मयताच्या आईने थाणेर पोलीस ठाण्यात 14 ऑगस्ट 2022 रोजी सायंकाळी तक्रार दाखल केली होती. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश आहेर, थाणेर पोलीस ठाण्याचे API Umesh Borse व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली होती. तक्रार दाखल झाल्याने गुन्हा नोंद करीत तत्कालीन तपासाधिकारी API Umesh Borse यांनी संपूर्ण तपास करून धुळे जिल्हा व सत्र न्यायालयात आरोपपत्र दाखल केले होते. दरम्यान सदर खटल्यात आरोप निश्चितीनंतर खटल्याची सुनावणी धुळे येथील जिल्हा व सत्र न्यायालयात झाली. न्यायमूर्ती DM आहेर यांनी आरोपी संजय मुकेश पावरा यास जन्मठेप व 5,000 द्रव्यदंडाची शिक्षा सुनावली. सदर खटल्यात अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील पराग मधुकर पाटील यांनी कामकाज पाहिले. त्यात घटनेची फिर्यादी तुलाबाई सरप्या पावरा, घटनास्थळ पंचनामा, वैद्यकीय अधिकारी तसेच कपडे जप्ती पंचनामा, शवविच्छेदन करणारे वैद्यकीय अधिकारी व पोलीस श्वान पथकातील अधिकारी असे एकूण 9 साक्षीदारांच्या साक्षी तपासण्यात आल्या.